आताच तुम्ही बघितलं असेल, सीना नदीला महापूर आला होता आणि असा अकराळ विक्राळ महापूर होता की दोनशे वर्षामध्ये कधीच आला नव्हता आणि आम्हाला सगळ्यालाच अंदाज नव्हता की एवढं पाणी येईल म्हणून. पाठीमागे पूर येत होते पण एवढे येत नव्हते. आता ह्यावेळेस फारच मोठा पूर आला आहे. साधारण दोन लाख अठरा हजार क्युसेक्स ही प्रशासनाची माहिती होती, परंतु त्याच्यापेक्षा पण जास्त पाणी होतं असा अंदाज आहे आमचा. दुसरी गोष्ट काय आहे की आता हे सगळे कुटुंब सगळे स्थलांतर करावं लागलं, प्रशासन आले आणि लवकर गावं सोडा म्हणून सांगितलं, सगळे लोक भयभीत झाले. मग आता पुढचा ज्यांना वाड्या वस्तीवरती सोय आहे त्यांचं ठीक होतं, पण ज्या लोकांना शे म्हणजे वस्तीवर वस्तीच पाण्यात गेली आहे किंवा सोयच नाही राहण्याचे, घर आहे ती फक्त खालच्या साईडला किंवा गावातले काही बाधित कुटुंब आहेत, तर त्यांना एक सोय आसराचा निवार नव्हता. मग त्यावेळेस ह्या ह्या अमृतधारा ह्या हॉलच्या आणि हॉटेलच्या मालकांना मी फोन केलो स्वतः की मालक म्हणलं असं असं तुमचा हॉल आम्हाला भाड्याने मिळेल का? मग ह्यांनी म्हणले भाड्यानं असेल तर मी काय देणार नाही असल्या कारणांना, मोफत असेल तर सांगा मी लगेच देतो म्हणले, आणि बेमुदत देतो, कुठलाही मोबदला नाही घेता बेमुदत देतो. तुमचे कुटुंब सगळी ही जे काही बाधित आहेत त्यांना किती दिवस पण तुम्ही इथं ठेवा, मी तुम्हाला एक रुपया विचारणार नाही. अशा परिस्थितीमध्ये जर समाजाच्या पाठीमागे नाही थांबलो तर माझा असण्याचा ह्या हॉट हॉलचा ह्या हॉटेलचा तुमच्या गावात ह्या उपयोग काय सांगा मला. मग मला आमचं मन भरून आलं, म्हणलं असं कोणीतरी असल्या ह्याच्यात बरं ते दोन्ही संकट दोन्ही संकट आहेत आमच्यावर, आसमानी पण वरनं पाऊस पण पडायला लागलाय, घरी बी उठले ते, मग ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये असं कोणतरी निवारा देणं ही फार मोठी गोष्ट आहे. त्यामुळे त्यांच्या आमच्या गावकऱ्याच्या वतीनं प्रथमतः आभार व्यक्त करतो की एवढ्या ह्या पन्नास साठ कुटुंबाचं स्थलांतर करायचं. इथं बघा वारासुद्धा लागत नाही, पाऊस लागत नाही, बारा बारा हॉलोजन लावले ते फॅन चालू असते, तिथं रातभर लाईटी चालू असते. त्या एवढ्या सगळ्या मोठ्या मनानं आणि त्यांच्या हॉटेलमध्ये जे काय शिदा होता ते दोन तीन दिवस त्यांनी सगळे त्यांचे डबे रिकामे होस्तोवर पहिला दिलं. माझ्या हॉटेलमध्ये आता काय मी त्याचं ठेवून काय करू, सगळ्या लोकांना करून खाऊ घालतो. दोन तीन दिवस यांनी त्यांचा सगळा शिदा संपेस्तर दिला. त्याच्यानंतर इंजिनियर सोमनाथ दावणे युवा मंच हे मी निर्धार केला होता आमचे पदाधिकारी आणि मी की आपल्याकडं पण जेवढं काय आता हे माणूस एवढा मोठा पुढे येते तर आपण पण आपल्याकडे जेवढं काय आहे शेवटच्या क्षणापर्यंत म्हणलं निर्धार घेतला.
माझ्या ह्या आसऱ्याला, ह्या निवाऱ्याला कोण कोण येईल त्यांना त्यांना सगळ्यांना आपण आपलं जोपर्यंत चालते तोपर्यंत आपण हे सगळं स्वखर्चाने चालू करायचं असे निर्धार घेतला आणि इथे ही सोय झाली. असे आम्ही इंजिनियर सोमनाथ दावणे युवा मंच आणि हे अमृतधाराचं कुटुंब म्हणजे जाधव फॅमिली यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही आसरा केलेला आहे. आम्हाला वाटलं की समाजाचं आपण काय देणं लागतोय असल्या परिस्थितीमध्ये संकटात उभा राहिलं पाहिजे, ही एक भावना होती त्याच्या पाठीमागं आणि आम्ही ते केले, सध्या चालू आहे. आणि गेले आठ दिवस झालं, सात आठ किती दिवस झाले आपण इथे? हां, बावीस तारीख, बावीस तारखेपासून बावीस तारखेला आलोय आम्ही इथं. तारखा लक्षात राहणार, वेळ लक्षात राहणार अशी भयानक परिस्थिती आहे. रात्री दोन दोन वाजेपर्यंत जागरण आहे, कधी उठालो कधी झोपवले, तारीख कधी बदलायला लागले कळी नाही. त्यामुळे माझ्या काय तारीख लक्षात नाही किती दिवस झालं, पण पाच सात दिवस झालं साधारण. बघा इथं पन्नास कुटुंब आले तिथं, म्हणजे इथं सगळ्यांचं सामान इथं आले आणि पन्नास कुटुंबातले असे एक साधारण दोनशे लोक इथं असतात मुक्कामाला झोपायला वगैरे. तरडगावचे आहेत, शिंगोलीचे आहेत, वाड्या वस्तीवरचे आहेत लोक, म्हणजे शेतामध्ये काय ग शेतात काम करणारे कामगार गडी वगैरे आहेत, असे काय जनावरं आहेत. जनावरं खाली बेसमेंटला, ही हॉल बेसमेंटला पण आहेत जनावरं बांधले आणि चाऱ्याचे कोरडा चारा वगैरे आणला होता कोणाकडनं मागून, ही ती सगळ्या म्हणजे त्याची एक सोय झालेली आहे मोठी बरं का. म्हणजे जनावरं सुद्धा आसऱ्याखाली गेली. आता काय जनावरं रोडला वगैरे बांधले, चाऱ्याची सोय नाही. आता आहे तर परिस्थितीला सगळ्या तोंड द्यावं लागेल, पूर भयानक आलेला आहे, अशी परिस्थिती आहे, चालू आहे. कसं सगळं आदिवासी गाव आहे आमचं, मागासवर्गीय लोक आहे ते. प्रशासनाला आता दाखले देताना ते पुरावे मागणार, पुन्हा पुन्हा म्हणणार तुम्ही महादेव कोळी नाहीच, त्याच्या दाखल्यावर मग असं लिहिलं नाही. तर असे म्हणजे सर्व जातीचे सर्व जाती धर्माचे सगळे एकत्र लोक आम्ही इथं राहिलोय आणि सगळे एक आता हे सगळं मोठं कुटुंब तयार झाले एक, सगळ्या सगळे स्वयंस्फूर्तीनं सेवा करतात. आमचे युवा मंचचे सगळेच असतील, माऊली खांडेकर आहे, अभिषेक आहे, सागर मोठे आहेत, खांडेकर हे आहेत, म्हणजे असे बरेचसे पदाधिकारी आहेत. आमचा आकाश आहे, सगळेच असं म्हणजे काय जेवण तयार झाले की लोकांपर्यंत पोचवायचं, तयार करा. आणि आम्ही सगळीकडे पोचू शकत नाही बरं का. मी हात जोडून भागातल्या सगळ्यांना विनंती करतो, प्रशासनाची काय माझ्याकडे एक दहा पंधरा लोकांची टीम नाही की मी सगळ्यांपर्यंत पोचू शकेल. चिखल आहे, हे आहे, वाहनं नाही ते आमच्याकडं, कोणतं स्वयंस्फूर्तीनं वाहन देतंय तेवढाच एक ट्रॅक्टर फिरवायचा, पोरांना सांगायचं बाबा निदान सगळ्या शंभर लोकांपर्यंत पोचू नये, निदान एक दोघा चौघाची तर भूक भागू शकेन एवढ्या कॅपॅसिटीचा. आता स्वयंभूक किती करणार आहे मी एकटा आणि ही मालक सगळे मिळून आम्ही दोघं मिळून काय किती पोचणार आहे लोकांना, जेवढं पोचू शकतो तेवढं पोचतोय. मावशीला, आईला, काकूला धुवाबाई भांडे म्हणलं तीन तीन टायमाचे हा पाचशे हजार लोकांचं जेवण असतंय. पार्सल पण एक चारशे पाचशे लोकांचं रोज पार्सल पाठवतोय. इथं म्हणजे जे जेवून आपल्या आपल्या वस्तीवर जाणारे एक दोन तीनशे लोक आहेत आणि इथली एक दोनशे लोक अशी मिळून एक रोज सातशे आठशेचं नियोजन असते. तीन टायमाचं नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण सगळं म्हणजे आहे. आणि सगळे इथले कुटुंब म्हणजे कुणाचं काय आजार असेल, दवाखाना असेल तर इथं मी एक विनंती केली ते आणि त्यांचं प्रशासनाची होतीच यंत्रणा, पण त्यांनी ही चोवीस तास ही सगळी टीम इथं असते, ही बी घरी जाय नाही ती मेडिकल यंत्रणा. कोणाला बारक्या लेकराला साधा ताप आला तरी लगे उचलून घेते ती, रात्री दोनला बी ही सगळे आशा वर्कर उठते द्या, सगळ्याला चेक करते द्या.
आशाताई ते सगळे डॉक्टर बसून आहेत, ते आपले आयवळे सर आहेत, सगळ्या गोळ्या औषधं सगळी आता आता जे सध्या ह्या रोगीमध्ये लागणार आहे ते सगळं त्यांनी आणले यंत्रणेनं. ॲम्ब्युलन्स बाहेर थांबवते सगळं, म्हणजे ते आहे त्यांचं यंत्रणा आहे आमच्याकडे सगळे. पिण्याच्या पाण्याचे दोन चार दिवस प्रॉब्लेम झाले होते आमचे. काही मंडळ आहे ते आपल्या लमान तांड्यावरचे, ते दोन तीन दिवस झाले सगळं जारचे पाणी आणतेत, उचलतेत उचलतेत घेऊन जातात. बाकी कुठली प्रशासनाची आमच्याकडे कुठली काय मदत आली नाही.
अ, जवळजवळ आठवडा झाला, अ, म्हणजे बावीस तारखेला सगळेजण आले होते. बावीस तारीख लक्षात राहण्याचं कारण आहे, कारण बावीस तारखेला जो योग आलाय म्हणजे आमचं जे आधीचं केलेलं पुण्य होतं त्याच्यामुळं मिळालेली जी सेवा आहे त्या सेवेची संधी आम्हाला मिळाली त्या पुण्यामुळं. बावीस तारखेला सगळेजण असं फोन आला मला की बाबा गावात असं पुराची परिस्थिती निर्माण होणार आहे. बरेचसे मी रीलमध्ये पण बघितलं होतं, अनेक नेत्यांनी आव्हान करत होते, पण मी म्हटलं आता सगळेजण आव्हान तर करतायत पण जागा अवेलेबल असणं गरजेचं आहे. मग आपल्याकडे हॉल आहे म्हणून मी सांगितलं की बाबा मी स्वतः एक व्हिडिओ केला, तो माझ्या माझ्या व्हॉट्सअप स्टेटसला किंवा आमच्या मिस्टरांच्या फेसबुकला टाकला की ज्या कोणा गावकऱ्यांना राहण्याची अडचण असेल त्या प्रत्येक जणांनी आपल्या इथे येऊन राहू शकतात हॉलमध्ये म्हणून असं मेसेज केला. आणि त्यानंतर एक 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 कुटुंब येण्यास सुरुवात झाली आणि एक तीस चाळीस कुटुंब आपल्या इथं राहत आहेत म्हणजे हॉलमध्ये. नाही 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 राहण्याचा तर विषयच नाही, पण खाण्याचा सुद्धा प्रशासनाचा काहीही विशेष नाही आहे. कारण आमचं कसं होतं, हॉटेल डेलीचं आपलं चालू आहे, त्यामध्येच मी तर सांगितलं होतं माझ्याकडनं जे काय होईल घासातला घास, म्हणजे ते भले पिठलं भाकरी असो नाही तर माझं जे काय असेल त्यातून मी प्रत्येकाला जे माझ्याकडून होईल, इथं जे लोक राहणार आहेत एक दीडशे दोनशे लोक असतील, शंभर लोक असतील, तेवढ्यांसाठी मी माझ्या पद्धतीनं करते आणि तशा पद्धतीनं चालू आहे कार्य. हो, पूर्णपणे बावीस तारखेपासून हॉटेल, तसं तर एकवीस तारखेलाच हॉटेल बंद आहे, कारण जे ज्योत घेऊन मुलं चालले होते त्यांना पावसाच्या अडचणीमुळं थांबायची अडचण होती म्हणून तेही मुलं थांबले होते. एकवीस तारखेपासूनच हॉटेल बंद आहे आपलं पूर्णपणे. एक शिंगोली आणि तरडगाव या दोन गावचे कुटुंब आहेत, काही वाड्या वस्तीवरचे आहेत, एक तीस चाळीस कुटुंब आहेत तिथे. हो सर, जनावरांची खालच्या फ्लोअरला सेवा केलेली आहे, कारण आपल्याकडं देवाने दिलंय आपल्याला, त्यामुळे तिथं चालू आहे. त्यांच्या आशीर्वादाने आमच्या पुण्याने म्हणजे त्यांनी तिथं थांबलेत. खाली म्हशी आहेत, गाई आहेत, अक्षरशः सांगायचं म्हणजे तर दोन पिल्लं पण झालेत एका शेळीला, त्यामुळं ती पण तिथं सोय झालेली आहे त्यांची. हो, सध्या तरी स्वखर्चाने चालू आहे सर. आणि खरं म्हणजे आमचं फक्त एकच आहे, हा दावणे युवा म्हणजे याच्यामध्ये सगळ्या मुलांचं सहकार्य आहे, तर इथं पण बरेच जण आणि गावकरी मंडळी पण बरीचशी आहे सहकार्य करणारी. आणि आता आता ह्या दोन दिवसामध्ये बाहेरून काही लोक येतात की काही मदत पाहिजे असेल तर पाण्याची वगैरे असेल तर, बाकी एवढंच चालू आहे सध्या.
नागरिकांसाठी मी एकच सांगेल की जे कोणी सरकार असतील, जे आता सध्याचं सरकार आहे, त्यांनी जे पूरग्रस्त लोकांना चांगल्यातली चांगली जास्तीत जास्त प्रत्येकाला मदत करणं गरजेचं आहे आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन पाहणी करून त्यांची त्यांना जी काही सोय असेल ती सोयी सुविधा त्यांना उपलब्ध करून द्यावी.
रामचंद्र दत्तू पिसे तिरे. पण आम्ही इथं शेत घेतलं, इथं राहायला आहे. हां, जागा बिगा बांधला इथं, पाण्यामध्ये गेले सगळं. हां, आम्ही बायको आहे, पोरगा आहे, सून आहे, दोन लेकरं आहे.
असं वर ते माळा, त्या माळ्याला पाण्यावर गवात खाली पडले फिरलेलं उरलं.
ती जाधव जाधव त्यांचं आडनाव आहे. आणि त्यांनी सोय केली आम्हाला दोन चार दिवस झाला. जित्राबाला आमच्या मा माणसाला जेवणाचे जित्राबाला वैरणीची सोय केली आहे.
समजा आम्हाला चित्रावाला वैरण दिली, पाणी दिलंय, जत जेवायला दिलंय, आम्हाला स- आसरा दिला चित्राबाला, आम्हाला दिला. तुम्हाला कुठं राहायचं तिथं राहा म्हणून त्यांनी सांगितलं आम्हाला. हं. आमचं चांगलं आहे, सगळी सोय केली आहे त्यांनी त्यांनी केली बघा. पण आता हे दोन चार वर्ष तर झालं असेल बघा आम्हाला येऊन इथं. हं. आमच्या कोंबड्या सहित आम्हाला त्यांनी इथं जागा दिल्या बघा.
मॅडमने आमची व्यवस्थित सोय केली. अमृतधारा धाबाईने व्यवस्थित आमची चांगली सोय केली त्यांनी. गुरासांना अन्न पाणी नव्हतं, त्यांनी दिले सगळं पूर्ण. हं, पाच सात दिवसाला सगळी सोय, चांगली सोय अं, त्यांची सोय केली आमची.
चहा पाण्या सगळं सगळं
चहा पाणी स- इथं आम्हाला जागा लावून देते त्यांनी पूर्ण.
पाणी आल्यापासून आम्ही इथं.
सहा दिवसापासून पाणी आल्यापासून सगळं आम्हाला ह्यांनी सहकार्य केले, पूर्ण सहकार्य केले आम्हाला ह्यांनी.
मंगळवारी बुधवारी पाणी आले बघा.
काय नाही त्यांचं लोकांना काय नाही, आम्ही त्यांचं लय खूप आभारी आहे. आम्हाला कोणी काय सुद्धा दिलं नाही, आम्हाला मॅडमचं पूर्ण सहकार्य आहे.
मी मराठी चौकात राहतो. इथं माझी शेती आहे. इथं इथं आपलं जेवण बिवण इथंच असतं माझं. कुठे ह्यांच्या ह्यांचे जेवण वगैरे इथं खाऊन इथं झोपायचं. जात नाही, चार पाच दिवस गेलो नाही सोलापूरला. जी काय ती यांच्याकडून म्हणजे सहकार्य भरपूर झालं.
उत्तम जेवणाची सोय आहे आणि गरम पाण्याची पण सोय आहे. महिलांना, लहान मुलांना टॉयलेटची ती सगळी एक नंबर सेवा सेवा सुविधा इथं उपलब्ध आहे आम्हाला सध्या. म्हणजे जसं घरात आम्ही राहतोय तसं सेम इथं राहतोय. जेवणाची, राहण्याची, खाण्याची, पिण्याची कसलीच अडचण नाही आहे. आणि अमृतधारा म्हणजे हे एक आमचं कुटुंब नव्हे तर आमचं एक घर झाल्यासारखं आहे. कारण जनावरांना आसरा आहे, माणसांना आसरा आहे, त्यांच्याकडून आम्हाला कोणत्या गोष्टीची कमी नाही. सगळी सगळी एक नंबर जेवणाची उत्तम सोय आहे, सगळे स्वखर्चाने त्यांच्या. असं कोणच करत नाही. प्रशासनाचा विषय सोडून द्या तुम्ही, प्रशासनाचा एक रुपया पण आला नाही आणि त्यांनी एवढं स्वखर्चाने केलं हे यांचं मोठं मन आहे.
लय नाही म्हणता आता बावीस तारखेला पूर आला गावात, तेव्हापासून जे गावातले व्यक्ती होते ते सगळ्यांना स्वखर्चातून आमच्या स्वतःच्या ट्रॅक्टरमधून पुराच्या ट्रॅक्टर असा पाण्यात अर्धा बुडत होता, त्या पाण्यातून सगळ्यांना बाहेर काढलं. आणि मग काल आज सकाळी आज सकाळी मग गावात जेवणाची थोडी जेवणाची थोडी हे होत होती, हालापेष्टा होत होती. मग मामींना एक कॉल केला, मामी म्हणले हा तुमच्याकडे तुम्ही आहेत ना, मग या, मी सगळं देते, तुम्ही या म्हणले. आम्ही मुंबईला पण गेलो होतो सगळे सोबत मिळूनच. मग मामींनी कॉल केला, मग ह्या भैयाला मी सकाळी एक कॉल केला, भैया म्हणलं आपल्याला गावात जेवण आणायचं आहे, तुझा ट्रॅक्टर घेऊन चल जाऊया म्हणलं. ह्यांनी एक एका कॉलवर पाच सकाळी सहा वाजता कॉल केला, त्यांनी साडेसहा वाजता माझ्याजवळ आला. आम्ही साडेसहा वाजता भिजत ट्रॅक्टरमध्ये इथं आलो.
तेव्हापासून मग इथंच आहे.
ट्रॅक्टर कुठं घेऊन चालला तुम्ही?
ट्रॅक्टर आता आम्ही चाललो पिरेटाकळीला घेऊन.
तिथे लोक आहेत का?
तिथं लोक आहेत, भरपूर लोक अडकलेत गावात. चार पाचशे जणांचं जेवण घेऊन चाललोय आता.
पिरटाकळी, बरड वस्ती, आणून बाहेर लोक थांबलेत बाहेर, गावाच्या बाहेर, त्यांना घेऊन चाललो खायला सगळ्यांना.
माझं नाव बाळासाहेब मारुती दावणे. मी शेतात राहायला गट नंबर सव्वीसमध्ये. नवी काठी माझी क्षेत्र आहे सहा एकर. मला चारी बाजूने पाण्याने घेरले. माझं हा घर आता घरावर पंचवीस फूट पाणी आहे सध्या. गावातले बी घर पाण्यामुळे पडले आहे. म्हणजे मला दोन्हीकडनं अडचण आली. मग आम्ही इथं विचारल्यावर आले सगळे सोमनाथ इंजिनियर कुवा मंचाने आम्हाला इथं आणले आणि जाधव कुटुंबाने आम्हाला भयंकर सहकार्य केलेलं आहे. हो, हॉटेल मालकाने हां भयं भयंकर सहकार्य केले.
हॉटेल मालकांचं
मालकाने ह्या नदीचा पूर आल्यामुळं आमची अडचण झाली. आमचं शेत सगळं पाण्यामध्ये, घर पाण्यामध्ये, आमचे लय जित्राबाई ती हे सगळे ब- आमचं नुकसान झालेले आहे आणि आम्हाला लईच त्रास होता. आम्ही पंधरा दिवस अ, कसे हाल खाले या पावसामध्ये. थोडं थोडं अन्न पाणी आणलं होतं, ते बंधाऱ्याच्या वस्तीमध्ये राहिलं तर तिथं पण पाणी आलं आम्हाला, तिथं बी आमची अडचण झाली. इथं आलं तर आम्हाला साहेबांना मॅडमनं आम्हाला लईच आसरा दिला आणि आमची सगळी सोय केली खाण्यापिण्याची, आमच्या ल- मुलाला राहण्यापिण्याची आमची व्यवस्था केली आणि त्यांना आशीर्वाद लागू द्या त्यांच्या लेकराबाळांना. पण इथून आम्हाला गेलं तर आमच्या घरी लईच अडचण आहे. आमची चिखलानं आणि पावसानं सगळे आमच्या अडचण करून ठेवलेले. आमच्या घरात आत्ता पाणी आहे, घराच्या वर पाणी आहे सगळं. आता इथून जावं तर त्या घरामध्ये राहायला सोय नाही. उलट आणि इथं गावामध्ये घर आहे तर हे सुद्धा पावसाच्या पाण्यानं सगळं, नदीच्या पाण्यानं आमचं सगळं वाटोळ केलेलं आहे, घरदार सगळं भिंती पाडलेली. तर आम्हाला साहेब पुढं लईच अडचण आहे. गाय जित्राब आमची लेकरं आता हे पावसा पाण्यात गेलं तर घाणीत राहायला लईच कठीण आहे. पण शेवट आमचं घर सुद्धा आहे का नाही हे सुद्धा आम्हाला माहिती नाही.
वाहून गेलंय का तिथं हाय असं काय दिसेना, पाण्यानं सगळं पै सगळं झालेलं आहे. पाणी आधीच पाणी आल्यावर आम्ही बंधारीची वस्ती आहे, लय पडकं झडकं आहे, दहा वर्षाचं घाण आहे, तर त्याच मध्ये राहिलं. आता उतरेल उतरेल म्हणून पाट पंधराचा ऑफिस आहे, सगळं गळकं फोडकं आहे, तर तिथंच तोपून बसलं. आता उतरल्यावर जाईल घरी म्हणून. तोवर आमचं काय वाळलंच घर होतं. हे भरपूर पाणी आलं, पूर आल्यामुळं काय नाही सगळ्या घराच्या वर तीन फूट पाणी होतं, वर तीन फूटच पाणी आहे. मग इथं साहेबाची इथं आम्हाला हे सोमनाथ साहेबांनी आणलं आणि इथं आमची सोय झाली, सगळी लेकरा बाळांची सोय झाली, आंघोळी, चहा पाणी, जेवण खावण सगळे व्यवस्थित झाले. पण आता इथून गेल्यावर आम्ही काय करावं आणि कसं राहावं असं आम्हाला कठीण आहे. आमचं घर आहे का नाही, कुठं राहावं, गावात तर पडलेलंच आहे सगळं. भिंती पाडून नदी खाली गेली, आता एक वर आली तर सगळं अडचणच आहे, मग कुठंच जागा नाही बघा साहेब. मदत इथं आल्यावर आम्हाला खाण्यापिण्याची मदत झालेली आहे. शाळेला जाते ती गोड बोलेला चिखलात येवदानातनं, तरीही सुद्धा आम्हाला अडचण झालेली आहे.
हा, आमचं घर पूर्ण पाण्यात गेले, सगळं वाहून गेले, घरातला पसारा सगळा वाहून गेला आहे. ना आता सध्या आमच्या घरावर लय भरपूर पाणी आहे. आमचं घर तिथं आहे का नाही असं ही सुद्धा माहीत नाही आम्हाला. हा, वस्तू घरातल्या काय काय थोड्या खाण्यापुरत्या आणल्या होत्या तेवढ्याच वर आल्या, बाकीच्या सगळ्या वाहून गेल्या. कुत्री आहे ती चार पाच, ती बीच तिथं पाण्याच्या कडेला आहे ती का नाही ती का ती सुद्धा आम्हाला माहीत नाही. हा, जनावरं ते सुद्धा आहे ते असं पाण्याच्या कडेला वर वर असं आणलं. नाही नाही, काहीच राहिलं नाही घरामध्ये, सगळं पाक गेलं वाहून. तर चारा पाण्यानं सुद्धा उपाशी आहे ती जनावरं, कोणी तर पाहुण्याने असं दिलेलं त्या एवढंच घास घास खायले. हा, एवढंच. आता परत आम्हाला राहण्याची अशी सोय कुठं सुद्धा सोय नाही आम्हाला राहण्याची.
नाव शुभांगी विद्यासागर दावणे, गोडबोले विद्यालय, कामती. आमच्या घरावर खूप भरपूर पाणी, खूप जास्त आहे. लांबून बघितल्यावर घर दिसतच नाही आमचं. पाण्याला बघून पाण्याला बघून लय भीती वाटत होती. आता घरी जायची खूप अडचण आहे आम्हाला. पाक चिखल आहे वाटाला, घरात चिखल पाक. आमचं घर पाक न पाण्यात आहे, पाक पाणीच आहे आमच्या घरात. घरावर सुद्धा पाणी आहे. आणि शाळेला जायला सुद्धा आता आम्हाला पाक चिखल. जरा पाऊस पडला की लगे आमच्या वाट्याला चिखलच होते पाक. आता तर पूर्ण चिखल आहे वाट्याला. आम्हाला राहायला राहण्यासाठी दुसरं घर थोडा जागा सुद्धा मिळावा वाटेच्या कडेला, रोडच्या कडेला.
मी शेतात गुंजेगाव रोडला राहते. मी नौकला दावणे, तरडगावची. आमचा मालक बी को शेतात धंदा केलेला आहे, मुलगा बी शेतात आहे, दोन लेकरं घरात, समजा बाजूने पाणी आमच्या शेतात. पुन्हा आम्हाला काढायला सुद्धा ना मुलगा बाहेर गेलेला होता. दोन मुली सून आम्ही एवढ्या पाण्यातनं बाहेर निघालो.
आमची गुरं सुद्धा आता पाण्यात आहे, ते कोंबड्या पाण्यात येते, पाण्यात आहे, ते कुत्रं सुद्धा पाण्यात आहे. तिथं जायला सुद्धा वाट सुद्धा नाही. आता वड्यातनं वाट जायला एवढा मोठा खड्डा पडलाय, तिथं जायला सुद्धा येत नाही त्या वस्तीवर. गेलं का नाही बघायला सुद्धा आम्ही गेलो नव्हतो. पाणी समजा कडं आहे, दप्तर याचं समजा आमचे नुसतं एवढं पांघरून घेऊन आला. रात्री यांनी चादरा दिल्या, वाटप केला आम्हाला थंडीसाठी.
पुणे तरटगाव. पाऊस पाणी आला, माझं घरात सगळं पाणी झालं, नदी भरून आली, ते घरात सगळं काटाड्याचे कोटाड्याची थप लागली या थप्पी लागल्याने झाली. मला दारात अंगणात वागा येईना, कवाड काढालं तर कवाड निघेना दाराचं माझ्या. सगळं ज्वारी गहू हाय तेवढी माझी पाण्यात भिजून गेली या घरात पाणी शिरलं, काटाड्या झाल्या, पत्र माझं वाहून गेलं, मेढ्या रवलेल्या ती पण वाहून गेल्या. दोन घरं हाय ती एक कसं तर घर होतं चांगलं तर त्याच्यात बी सगळं पाणी साचलंय. इचू काटा होऊन बसला, सगळं काटाड्या काढायला तर निघेना, दार बडवून हाणलं तर निघेना दार. आणि ती कसं काढायची भिजलेली जारी हो तर आम्ही लय माझ्या लेकाचा वनवास झाला. लेकरू माझं गेलं या कामाला, थंड वाजून ताप आला त्याला, रातभर झोप आली नाही लेकराला माझ्या. तसंच कामाला पाठवलं, मग आता दवाखान्याला न्यावा तर पैसा नको का लेकाला माझ्या न्यायला. तसं काम करायला गेलं या, थंडी वाजून ताप आला तर चहा सुद्धा प्यायला मिळाला नाही. सकाळी गेलं तर असा वनवास उठला आमचा, लय बाहेर बेकार झालं या. कष्ट करून खातो आम्हाला कशाचा आधार नाही, शेताबाडीचा कशाचा आधार नाही. आम्ही कष्ट करून खाण्यावर राहावं, जेव्हा कामाला जावं तेव्हा आम्ही आणावं. ह्या पावसानं नदीनं आमचं लय भयंकर वाटोळं केलेलं आहे. तुम्ही जरा काय करायचं एवढं करा आमचं चांगलं. ह्या मालकानं मस्त सोय केली, हे मालक आम्हाला आम्ही हात जोडताव त्याला, लय चांगलं केलं आम्हाला. कसं तर आसऱ्याला बसवलं ते नाही आणून आमच्या पोटा पाण्याची सोय केली, घरादारात राहत ना आम्ही एवढं चांगलं राहायला लागला. सगळं केलंय, उपास आहेत तर उपासासहित त्यानं च्या सोय केली. या सोमनाथ दावण्यानं आमचा आधार केला या, त्यानं लय आमचं चांगलं केलं. त्या घरात वनवास झाला म्हणून आम्हाला एवढं वाईट झालं या. आमच्या घराची लुस्कानी लय झाली या.
कधीच नाही असं पाणी बघितलंच नाही. माझं शहात्तर वर्ष आहे म- वय आहे माझं, पण कधीच नाही एवढा पाऊसच झाला नाही कधीच म्हणून सांगितलं. तर लय नुकसानकी झाली, माझं पत्र गेलेत, सम बायकोला मणक्याचा आजार आहे, सगळं आमची नुकसानकी झाली, ज्वारी गेली, गहू गेले, सगळं गेले. फक्त कष्ट करून खायचं झाले. आता इथं येऊन पडला, इथं काय पोटा पाण्याची व्यवस्था चांगली पोटा पाण्याची झाली या, पण आमचं सगळं सगळं नुकसानकी झालेलं आहे.
काय माझे दोन लेक आहे, ती दोन लेकरं घेऊन सांभाळतो सगळं. माझं घरदार गेलं वाहून, काय नाही घरात खायला काय सुद्धा नाही आहे. सगळं गेलं वाहून. दोन शर्ट घेतली नुकती, ज्यांना दूध खायला ते शर्ट बी गेले दोन्ही वाहून माझे.
लय मोठं नुकसान झालं की घरात काय सुद्धा नाही खायला. उगं आता इथं खायला आलं मी इथं माझंच पोट भरावं लागलं, नाही तर पोट सुद्धा भरलं नसतं माझं. मला रोडवर येऊन भीक मागायची वेळ आली असते. माझी बायको नाही, आई नाही, कोण नाही, मी स्वतः एकटा करून खातोय. सगळं माझं पूर्ण पूर्ण गेलं, काय सुद्धा नाही. जगाव का मराव अशी माझी अवस्था झाली. शेतकरी काम केली, कामाचे पैसे सुद्धा देत नाहीत. लय विचित्र झाले. आता एक लाख पंधरा हजार रुपये एका शेतकऱ्याकडे आहे, रत्नदीप गायकवाड म्हणून, अजून दिलेला नाही मला पैसा. पाक रोडवर आलो मी, काही काही नाही घरात माझ्या खायला, पूर्ण गेले घर, काहीच नाही घरात खायला. आता दोन पोरी आहे, दोन नाही तेव्हा माझ्या दोन्ही, काही नाही घरात खायला. माझं लय वाटूळ वाटूळ झालेलं आहे. आता जगाव का मराव अशी माझी अवस्था आहे सध्या. इथनं उठून गेलो तर काय सुद्धा नाही आहे.
राहतो सर, भाड्यानेच राहतो आम्ही, पण आमचं सगळंच गेले. आता आम्हाला काय मिळणार? हा सगळं घर गेले पूर्ण. भाड्यानं राहतो, पण आम्हाला काय मिळणार? आमचं घर नाही, तुम्ही इथले रहिवासी नाहीत म्हणतात लोक आम्हाला. मग आम्हाला आमचं कसं होणार आहे? गावातल्यांना मिळेल, पण आम्हाला कसं मिळणार?